मस्त अशा वातावरणामध्ये असं गरमागरम सूप, क्या बात आहे. मस्त गरमागरम सूप प्यायला सर्वांना आवडेल असं हे सूप आहे. नक्की ट्राय करून बघा. चला आता मी तर एन्जॉय करणार आहे, तुम्ही असं सूप बनवून एन्जॉय करा. The spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे मस्त असं टेस्टी अशा वातावरणामध्ये व्हेजिटेबल मॅगी सूप बनवणार आहोत. चला आता आपण इथे लगेच बनवायला सुरुवात करूया. आणि मी ज्याप्रमाणे बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडणारे हे सूप आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे बनवणार आहोत व्हेजी मॅगी सूप बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी काय साहित्य घेतले हे तुम्हाला दाखवते. इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, अर्धी वाटी इथे कोबी असं उभा चिरून घेतलेलं आहे, अर्ध गाजर घेतलेले, अर्धी शिमला मिरची घेतलेली, अर्धा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व साहित्य मी इथे उभंच चिरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे सूप बनवण्यासाठी इथे मी मॅगीचं एक लहान पॅकेट घेतलेलं आहे. आणि मस्त अशा थंडीच्या वातावरणामध्ये असं तुम्ही सूप मॅगी सूप बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतं. चला आता आपण इथे लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे सूप बनवण्यासाठी इथे मी एक पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. आता इथे तेल तापल्यानंतर इथे मी लसूण आणि आलं इथे ॲड केलेलं आहे. ते याच्यामध्ये आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे. लगेच इथे मी कांदा पण ॲड केलेला आहे. कांदा याच्यामध्ये आपल्याला हलकासा इथे फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांदा फ्राय झाल्यानंतर लगेच इथे मी शिमला मिरची ॲड केली, गाजर पण ॲड करून घ्यायचं लगेच, कोबी आणि टॅमॅटो. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर इथे मी अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलेलं आहे लगेच. आता आपण हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान 1-2 मिनटंच आपल्याला इथे फ्राय करायचं आहे. इथे काही जास्त आपल्याला फ्राय करायचं नाही आहे, कारण आपण इथे सूप बनवणार आहोत. तर सर्व ज्या साहित्य टाकलं ना हे थोडंसं असं कच्चंच ठेवायचं आहे आपल्याला. फक्त इथे 1-2 मिनटंच आपण हे हलकं फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आणि मी ज्याप्रमाणे इथे व्हेजी मॅगी सूप बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा. आणि अशा वातावरणामध्ये हे प्यायला पण अधिक सर्वांनाच आवडेल असं हे सूप आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. कसं फ्राय करून घ्यायचं आहे की ज्या वेळेला आपण हे सूप पिऊ ना त्यावेळेला आपल्याला हे कच्चं पण नाही जाणवलं पाहिजे आणि जास्त पण इथे फ्राय झालेलं पण जाणवणार नाही. याचप्रमाणे आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. आता इथे मी 2 मिनटं हे छान होऊन देणार आहे. हे बघा इथे हलकं फ्राय झालं की इथे मी एक मिरची जी चिरून घेतली होती ना उभी, ती पण इथे ॲड केलेली आहे. आता हे छान परफेक्ट छान फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता डार्क सॉस टाकून घेणार आहे. 1 चमचा टाकला. आता याच्यामध्ये मी 1 चमचा भरून टॅमॅटो सॉस पण ॲड केला. आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आता इथे लगेच पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की हे सूप एकदा ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतं. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे मी 2च चिमूटभर व्हाईट मीठ ॲड केलेलं आहे. जे आपलं रेग्युलर मीठ असतं ना ते इथे थोडंसंच टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे मी मॅगी मसाला टाकून घेत आहे. अर्धा चमचा इथे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून इथे मी ॲड केलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आहे ना एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर छान अशी उकळी फुटली की लगेच आपण इथे ही मॅगी टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही असं व्हेजी मॅगी सूप बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतं. आणि अशा मस्त वातावरणामध्ये आहे ना हे सूप प्यायला अतिशय टेस्टी लागतं. अशा वातावरणामध्ये जर आपल्याला असं सूप असेल प्यायला तर क्या बात आहे. आणि हे सूप बनवण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही आणि साहित्य पण लागत नाही. जे घरामध्ये अवेलेबल असेल त्यापासूनच हे सूप तयार होतं. जर तुमच्याकडे इथे काळी मिरी पावडर असेल ना ती पण ह्याच्यामध्ये ॲड केली तरी चालेल. जास्त इथे काळी मिरी पावडर टाकायची नाही, अर्धाच चमचा टाकायची. हे बघा इथे आपलं सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे माझी रेसिपी आवडली असेल सूपची तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही असं मॅगी सूप बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतं. अशा वातावरणामध्ये नक्की ट्राय करून बघा. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.